आज राधानगरी पोलीस स्टेशनच्या आवारात पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी त्यांनी वृक्षारोपण करून निसर्गाचा समतोल राखण्याचे आवाहन केलं. आजकाल निसर्गाचा समतोल ढासळत चालला असून पर्यावरणाच्या दृष्टीने ही अतिशय गंभीर बाब आहे. झाडे जंगले तोडून त्या ठिकाणी सिमेंटच्या इमारतीने जागा घेतली असून शहरीकरणाच्या वाढत्या प्रमाणामुळे वातावरणात उष्णतेची तीव्रता अधिक पाहायला मिळते. या गोष्टींचा सारासार विचार करून कोल्हापूर पोलीस मुख्यालयाकडून जिल्ह्यामध्ये वृक्षारोपण करण्याचे आवाहन जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला करण्यात आले. त्या अनुषंगाने आज राधानगरी पोलीस स्टेशनच्या आवारात पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी त्यांनी वृक्षारोपण करून निसर्गाचा समतोल राखण्याचे आवाहन केलं. यावेळी पोलीस निरीक्षक Santosh Gore, P S I Mahesh Girdekar, P S I Sheetal Palekar, Krishnath Yadav, Gajanan Gurav, Digambar Basarkar, Anil Gurav, Anil Patil, Bhairav Patil, Mahesh Ravan, Bhosale major आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.